बोला वल्लभ शेठ, काय म्हणताय? शुभ सकाळ. आज येतोय येतोय. सकाळी आलोय मुंबईतून, जरा म्हटलं घोड्याला बाहेर काढूया. शो चालू झाले ना नमनाचे. आज लांजाला आहे मैदान. हो येणार.
घरी आहे घरी. घोडा भेटलाय हरवलेला कोणता तरी.
अरे.
हा.
सर्वांनी.
होय. नमन चालू झाली ना. दादा आपलाच आहे. नमन शोला असतो.
नाही नाही, डान्सर आहे. पळणारा घोडा आहे आपला इकडे आहे, नाशिकला. खरेदी केलेला, आणलेला नाही इकडं. बैलांच्यात असतो कायम पळत. ही पण पळेल, पण नाही पळवत मी, कारण की गेल्या वर्षी शर्यतीला पळवली होती, दुसरी एक घोडी होती. बघूया, लावलं आहे नियोजन. पेहरा भेटला चांगला तर पळवायचा आहे, ट्राय करायचं आहे पळवायला. कुठून बोलताय तुम्ही? आरवली. तो मिल्खा घोडा आणि ही नैना आहे, फिमेल आहे ही. तिच्यापेक्षा त्या घोड्यापेक्षा ही मोठी आहे, लांब आहे, हाईटला पण लांब आहे आणि उंचीला पण लांब आहे. तो मिल्खा तो आपल्या मित्रानेच घेतला आहे. अजून काही नियोजन लावलेलं नाही घालायचं, कारण की आता शो चालू झाले त्याचे नऊ तारखेपासून. हिचं डान्स काम असतं, नाचकाम, लग्न वरातीला पळते वगैरे, पळवतो. सत्तरची स्पीड लावते जाग्यावर डांबरी रोडला, बिना नाळेची, म्हणजे पायाला नाळ नाही अजून तिच्या. नाळ मार नाळ मारले तर धुरळ्यावर अजून पळणार, कारण की लांब भरपूर आहे. कारण की मे महिना पूर्ण याचा ह्याच्यात असतो ना, सीझनमध्ये असतो, नमनामध्ये वगैरे. त्याच्यामुळे आराम भेटत नाही, कंटिन्यू चालू असतात कार्यक्रम. बैलांचं काही सांगू शकत नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं स्पीड आहे ना. ह्याचं आम्ही ह्याच्यावर काढलेलं होतं, बाईक लावून रेस, युनिकॉर्न लावलेली होती सोबत आणि घाटात लावली होती तिने स्पीड, जाग्यावरतीच लावलेली, तेव्हा स्पीड लागलेली ती दिसली होती.
म्हणजे स्पीड जास्त आहे तिला, सत्तर प्लस आहे तिची स्पीड. आणि डांबरीवरती एवढी तिने जागेवर लावलेली घाटात म्हणल्यावरती ऑलरेडी नऊ किलोमीटर पळाली होती ती, म्हणजे चालत चालत. ए बस, ही खासियत आहे तिची, आता अंग मोडून घेते ती. चलो. रोज नाही, आजच काढलं आहे. मुंबईतून आलो सकाळी, म्हणजे असतो गावीच, पण जरा बाहेर कामासाठी गेलो होतो, त्याच्यामुळे आज काढलं आहे बाहेर. बाकीच्यांना कोणाला आवरत नाही, त्याच्यामुळं वेळ भेटत नाही, मग वेळ काढायला लागतो असं थोडा. सकाळचं सोडलं की जरा अंग मोकळं होतं ना, बाकी काय नाही. ॲक्च्युली तिला आम्ही गवत वगैरे घालत नाही जास्त खायला, पण जर आता बाहेर आहे म्हणून गवत चरते. कडबा कुट्टी असते, भुशी असते तिला खायला. चणा उका आपला आहे भिजवून बारा तासाचा, म्हणजे असं पूर्ण भिजवते बारा तास चणा. परत ते खाद्य आहे तिचं अजून, त्याच्यामध्ये ते सगळं गूळ काय नाही काय नाही मिक्स असते सगळं. नाना जोडी निघाली काय? सागर आला काय तुझ्या इथं? व्यवसाय काय नाही, असं शौक म्हणून घेतली होती. ते आमचे नमन आहे, मी नमनात काम करतो, त्या नमनात तिला पण जॉब लागला, म्हणजे सध्या माझ्यासोबत काम करते. बाकी काय नमन आपलं मे महिन्यातून काय लग्न वरातीचा काय कार्यक्रम आला तर घेतो. माझं काय नाही, माझी गाडी आहे स्वतःची समोर, ती बघा तिकडं टेम्पो आहे, बडा दोस्त. आणि मंडप लायटिंग साऊंड डी जेचं वगैरे सगळं. पण सागर आलाय काय रे तिकडं?
नाही, शर्यती दाखवणार आहे. नेटवर्क असेल तर लाईव्ह असेल, नाहीतर मग ऑफलाईनच येईल. कारण की विषय कसा होतो, नेटवर्कमुळं क्लिअरिटी येत नाही आणि लोकांना व्हिडिओसाठी मग नंतर कॉल मॅसेज येतात, तर त्यांना प्रॉब्लेम होतो, असा विषय होतो. त्याच्यामुळं ऑफलाईनच सध्या चालू आहे. आमची फॅमिली मेंबर आली, राणी. राणी इकडे इकडे. नाही, ॲक्च्युली कसं शर्यती आत्ता बंद व्हायला पाहिजे होत्या खऱ्या अर्थाने. भातं पण कापायला झाली, अजून इतर गोष्टी पण, बैलांना पण आराम मिळाला पाहिजे होता. काय बोलणार म्हणजे ॲक्च्युली मंडळांना पण, म्हणजे मंडळांनी ह्याच्यावरती निर्णय घेतला पाहिजे. आमचं काय कामच आहे, त्याच्यामुळं आम्हानासुद्धा म्हणजे आम्हीसुद्धा काय बोलू शकत नाही असा विषय. म्हणजे मंडळ पण असे म्हणजे बोलू शकतात की जे इच्छुक असतील त्यांनी वाटल्यास आणाव्यात जोड्या, असं नाही त्यांनी नाही आणाव्या, असं पण असतात ना पर्सनली गोष्टी काही. हॅलो. हां.
ओके, ठीक आहे. लाईव्हला नेटवर्क असेल तर नक्कीच येईन. मला अजून काही प्रॉब्लेम नाही लाईव्हला यायला, कारण की क्लिअरिटी मिळत नाही पब्लिकला, सबस्क्रायबर लोकांना, त्याच्यामुळं मग प्रॉब्लेम होतो. चल पुढं आहे ना. ऐ ए. तर मित्र, अशा प्रकारे नैनाला सोडले चरायला. मी पण सकाळी आलो आहे मुंबईतून, त्याच्यामुळं जरा चेहरा फ्रेश नाही आहे. तर शर्यतीचा व्हिडिओ आज नक्कीच अपलोड होईल. तोपर्यंत काळजी घ्या, व्हिडिओची वाट बघा. Bye bye.